कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेळंकी येथील प्रगतशील शेतकरी कल्पेश मनोहर गायकवाड यांच्याशी गप्पा मारणार आहोत. त्यांनी इंडस मिरचीमध्ये लाखो रुपयांचे उत्पादन घेतलेले आहे. कशा पद्धतीने त्यांनी इंडस मिरची पिकवलेली आहे आणि कशा पद्धतीने ते योग्य त्याचे नियोजन करत आहेत ते आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना तुमचा परिचय द्या.
माझे नाव कल्पेश मनोहर गायकवाड, तालुका मिरज, अ, जिल्हा sangli, गाव बेळंकी.
गायकवाड साहेब, तुम्ही कधीपासून या शेती व्यवसायात आहात?
मी एक आठ वर्ष झाली शेती औषध.
बर, त्या अगोदर तुम्ही काय विद्यार्थी होता, काय शिकत होता का बाहेर नोकरी करत होता?
नाही नाही, मी कॉलेज पूर्ण केली, बी कॉम पूर्ण आहे माझं.
बर, शेतीच्या संबंधी काय तुमचं शिक्षण झालेलं आहे?
नाही नाही.
शेती आपली किती आहे आणि कधीपासून शेतीची आवड लागली?
माझी शेती एक अ, सात एकर आहे.
बर.
मला एक आठ दहा वर्षापासूनच आवड आहे.
बर, आता सध्या शेतामध्ये साहेब कोणकोणती पिके आहेत?
ऊस आहे, अ, शिमला मिरची आहे, बाग आहे, बाकी मक्का आहे, बाकी जनावर आहेत.
हम्म. बर. हम्म. हम्म हम्म. शिमला मिरचीची लागवड कधी केलेली आहे?
आठ जूनचे.
आठ जून.
हं.
कधीपासून शिमला मिरची करत आहात?
तरी एक आठ वर्ष झाली.
आठ वर्ष. कसं वाटतंय शिमला मिरचीचा रिझल्ट?
आहे, खूप चांगला आहे.
म्हणजे दर असू द्या किंवा औषधांच्या फवारणी असू द्या किंवा रोगराई, कशा पद्धतीनं वाटतंय नियोजन?
जर आपण रेग्युलर व्यवस्थित केलं नियोजन पद्धतीनं तर एवढं का दमवत नाही.
हम्म. हम्म. आता शिमला मिरचीमध्ये कोणत्या व्हरायटीची लावलेली आहे?
इंडस अकरा.
इंडस अकरा.
अकरा.
आठ वर्ष झालं कायमची हीच व्हरायटी आहे का दुसरी कुठली आहे?
हीच व्हरायटी. नाही नाही, तीच करतो.
इंद्रा वगैरे कधी लावली आहे का?
इंद्रा नाही करत.
बेळगावी पोपटी म्हणा, पिके आडोर म्हणा, अशा काय व्हरायटी घेतलेल्या आहेत का?
नाही, लांबडी मिरची पण करतो मग.
बर.
वांगी असतात, दोडका, कारली हे सगळं असतं.
हां, बर, सगळे माळवा.
सगळं मला असतं.
ओके. गायकवाड साहेब, शिमला मिरचीची आठ जूनची लागवड आहे. लागवड करण्या अगोदर आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की त्याची पूर्व मशागत कशा पद्धतीने करून घ्यावी.
हां, पहिल्यांदा रान नांगरलं, रो एक महिनाभर रान तापवलेलं, मग रोटर मारून बेड सोडून, बेडवर खत टाकून, बेसळ टाकून रोपं बुकिंग केलेली.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
मग ड्रीप बी हातरून, मंचिंग हातरून आठ तारखेला लावून गेलेली.
हम्म. कोणत्या रोपवाटिकेतनं आपण रोपं घेतले?
कामेरीतनं घेतलेली.
कामेरीतून.
हां.
बर, कसं वाटतं शेतकरी बऱ्यापैकी आता रोप आपला पण तयार पण करतात. रोपवाटिकेतले शेत रोप आणि आपल्या रोपात काय फरक असतो?
नाही, तिथे रोपवाटिका चांगलीच आहे आणि चांगलं रोपं मिळतं.
हम्म.
आता तर आठ वर्ष झाले आम्ही तिथून बुकिंग करतो.
बरं, म्हणजे आठ वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
अनुभव चांगला आहे.
गायकवाड साहेब, शिमला मिरचीला जमीन कशा पद्धतीची हवी?
जास्त मुरमाड माड रान असलेलं म्हणजे पावसाळ्यासाठी.
हम्म. हम्म.
बाकी मग माड आपलं काळी माती असली, काळं रान असलं की ती आपलं हिव- हिवाळ्यानंतर चालतं ते.
बर. कायम दरवर्षी तुमचं पावसाळ्यामध्ये शिमला मिरची लागवड करताय का बारा महिने कोणत्याही व्हरायटीमध्ये असते?
बारा महिने बारा महिने अठरा काळ असतात.
बारा महिने तुमचं शिमला मिरची असते.
शिमला मिरची असते.
कायमच्या हंगामात केलेलं, वेगवेगळ्या हंगामात केलेलं कसा फरक जाणवते? म्हणजे पावसाळी हंगामातला शिमला मिरची कशी येते, त्यानंतर उन्हाळी हंगामात कशी आणि हिवाळी हंगामात का कशाचा प्रादुर्भाव?
उन्हाळ्यात अंगावर जरा दमवतं. थ्रिप्स चा प्रादुर्भाव असतो.
थ्रिप्सचा जास्त प्रादुर्भाव होतो. पण पावसाळ्यामध्ये बघितलं तर ऊन पाऊस ऊन पाऊस चालू असतो. दुसरी कुठला रोग येतो का?
करपा.
करपा. मग करपा येऊ नये म्हणून आपण काय नियोजन करा पाहिजे?
हाय औषध असतात, एक आड एक औषध मारतो आम्ही, ते नियोजन आहे.
हम्म. बर. गायकवाड साहेब, आता सध्या शिमला मिरची बघितली तर पॉली हाऊसमध्ये केली जाते.
हं.
पॉली हाऊसमध्ये जर शिमला मिरची केली तर रोगराईचं प्रमाण कमी राहतं का?
हा कमी राहतं.
आता असं ओपन डोरला जर आपण आउटडोरला करतो यामध्ये थोडं रोगराईचं प्रमाण जास्त असतं.
हं. जास्त राहतं. आणि बाकी कसं पॉलिसमध्ये ती टेम्परेचर मेंटेनसाठी
बर, टेम्परेचर मेंटेन राहतं.
मेंटेन राहतं.
बरोबर. आता एकरी किती रोपं बसलेली आहेत आपली?
एकरी एक चौदा हजार रुपये असले.
लावल्यानंतर काय तुटाव वगैरे जाणवते का?
नाही नाही झाली, काहीच नाही.
हां, काय झालेलं नाही. बरोबर. गायकवाड साहेब, मिरची ज्या वेळेला आपण लागवड करतो त्यानंतर आळवणी घेतल्या जातात.
हं.
कोणकोणत्या आळवणी घ्याव्या आणि कितीच दिवसाचं अंतर असावं?
एक आळवणी घातल्यानंतर दोन दिवसाचं अंतर असावं.
बरं. किती दिवसापर्यंत आळवणी घ्यायला हव्यात?
अं, झाड पूर्ण सेट होईपर्यंत एक अं, आठ आळवणी जर घालावे.
बरं. आठ आळवणी.
हं.
कशा कशा तुम्ही घेतला आतापर्यंत?
पहिला हुमिक, बुरशीनाशक, मुळीवरच्या, बाकी आपल्या फुटव्याबद्दल, काळोखी कॅनॅपीसाठी, सेटिंगसाठी स्टार्टिंगपासून घेतलेलं आहे.
हम्म. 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 स्टार्टिंग पासून घेतलेलं आहे.
घेतले.
लावल्यानंतर शिमला मिरची किती दिवसात चालू होती?
आम्ही अडतीस दिवसात शिमला मिरची चालू केली.
अडतीस दिवसात.
हं.
अरे वा, म्हणजे कमी दिवसात केलेलं आहे.
केलं केलं.
काय म्हणजे तुम्ही तुमचं काय यशाचं रहस्य आहे की कमी दिवसात तुमची मिरची चालू झाली?
नाही, जर व्यवस्थित केलं ना नियोजन पद्धतीने तर एवढं काय नाही, व्यवस्थित होतं.
हम्म. हम्म. बर. बरोबर. शेणखताचं प्रमाण एकरी किती असतं मिरचीला?
आम्ही एक सहा टॉयलेट टाकतो दरवर्षी रेग्युलर.
सहा टोल्या दरवर्षी रेग्युलर.
वर्षात एकदा म, जून आपला उन्हाळ्यात ना रान तयार करतो, त्यामुळे सहा टॉयलेट टाकतो आम्ही.
ओके. गायकवाड साहेब, साठ वाल्या तुम्ही शेणखत टाकताय, त्यानंतर रासायनिक खतांचं प्रमाण कशा पद्धतीने आणि किती असतं?
आम्ही बेसोड टाकताना परत ऑर्गॅनिक टाकतो.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक, रसायन टाकत नाही, कमीच.
रासायनिक खत वापरत नाही, कमी आहे. बर.
मग काय असेल ते आळवणी बिळवणी असतात ते रसायनामध्ये असतात, पण आठवड्यातून एक तर ड्रीप आणि किंवा औषध हे ऑर्गॅनिकमध्ये जातं.
शिमला मिरचीला पाणी नियोजन कसं असावं?
हां, जर पाऊस असला तर मग तेवढं एक दहा पंधरा मिनटं लावावं, एक दोन दिवसांनी एकदा रसायन सोडण्यापुरतं.
हम्म. हम्म.
आणि पाऊस नसेल मग आपलं रेग्युलर एक आड एक दिवस एक अर्धा तास तास, ऊन वाढलं तर एक तासभर वाढवायचं, अर्धा तास वाढवायचं असं करायचं.
बरोबर. पाण्याचा स्रोत काय आहे तुमचा?
विहीर आहे, बोर आहे.
विहीर आहे. बरोबर. कायम बारा महिने पाणी असतं?
हो, बारा महिने अठरा पाणी काय
कायम. आता शिमला मिरचीला पाणी कशा पद्धतीने म्हणजे ठिबक केलेली आहे, कसा उपयोग होतो ठिबकचा?
ठिबक केली. ठिबकचं म्हणजे आपलं पाण्याचं हे नियोजन व्यवस्थित होतं, कमी कालावधीत व्यवस्थित पीक पण निघतं आणि वायफळ जात नाही पाणी, नाही.
हम्म. हम्म. वायफळ जात नाही. बरोबर. विद्राव्य खत ड्रिपच्या द्वारे सोडता येतात, तो एक त्याचा फायदा होतो.
सोडता येतात, फायदा होतो. मंचिंग असल्यामुळे ओढत नाही ते, बाष्पीभवन जास्त होत नाही ऊन वाढलं तरी.
बर. हम्म हम्म.
मेंटेन राहतं सगळं.
मल्चिंगचा वापर कशा पद्धतीने आणि उपयोग कसा होतो?
उपयोग म्हणजे ते गवत हे होऊ नये म्हणून
बरं, सगळ्यात महत्वाचा आहे तणाचा नायनाट होतो.
नायनाट होतो.
हम्म.
बाकी जे आपण रसायन पाणी सोडतो ते बाष्पीभवन होत नाही, तेवढं मेंटेन राहतं.
बर, तेवढं मेंटेन राहतंय. बरोबर. ज्या वेळेला आपण मिरची लावतो आणि त्यानंतर तण येतं, त्यानंतर तुम्ही तणनाशक फवारताय का मजूर लावून तण काढलं जातं?
स्टार्टिंगला आम्ही आळूनच पण जर उठलं तर पहिला भांगलूनच घेतो.
हम्म. हम्म.
मिरची सेट झाल्यानंतर मग आम्ही तणनाशक मारतो.
किती दिवसात मिरची सेट होते?
एक वीस दिवसापुढे मिरची बारीक बारीक फुलकळी चालू होती दिसायला.
साधारण गायकवाड साहेब किती तोडे होऊ शकतात?
चौदा पंधरा तोडे होतात.
चौदा पंधरा. म्हणजे पहिला तोडा थोडासा कमी निघेल, मात्र ॲव्हरेजली तिथनं वाढत जाईल.
हां, वाढत जातं.
आता सध्या कितवा तुमचा तोडा सुरू आहे?
आता माझा हा पाचवा तोडा.
पाचवा. किती माल निघतोय आता सध्या?
एक बारा हजार रुपये तेरा हजार रुपयामध्ये साडेतीन पावणे चार साडेतीन पावणे चार टन माल निघतो.
किती दिवसातून तुमची तोडणी येते?
आठ दिवसांनी तोडतो.
आठ दिवसातून तोडताय. बरोबर. करपा सोडून दुसरा आणि कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो ज्यामध्ये जास्त मध्ये त्यामध्ये?
जरा थ्रिप्स आणि अळी असं वातावरण झालं पावसाळी तर अळी जमवते.
थ्रिप्स, लाल कोळीचा वगैरे होतो का? हम्म. आई दमवते. मग आई दमवणे म्हणून काय फवारणी घेत?
आहे आपल्या डेलिगेट, नीमतेल, कोरायजन बेराजन असं स्प्रे मारतो.
हम्म. बर. सेंद्रिय औषधं, सेंद्रिय खतं कधी वापरताय?
सेंद्रिय औषध वापरतो.
काय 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 वापरलं जातं त्यामधलं?
आपलं जीवामृत स्लरी तयार करतो आम्ही.
हम्म. बर.
बाकी आपलं गूळ, अंडी हे दोन दिवस भिजू घालून त्यात मायक्रोवाजा घालून ते मुळीवरचं चांगलं रिझल्ट चांगला आहे, चांगला.
हम्म. हम्म. कसा रिझल्ट वाटतोय सेंद्रियचा? रिझल्ट. हम्म हम्म हम्म. बरं, आता सांगा चौदा ते पंधरा तोडे होतात, जास्त पाऊस लागून राहिला तर शिमला मिरचीला काय त्याचा फरक पडतो का?
हा फरक पडतो, फुलगळ होते.
जास्त पाऊस फुलगळ होते. आता फुल कमी जास्त पाऊस येत असला तर तरी पण फुलगळ होते का?
होते.
किंवा धुकं पडतं?
वातावरण बदललं तर धुकं पडलं जरा आपल्याला करप्याचा जरा प्रादुर्भाव चांगला वाढतो, रोगराई वाढते.
बर. हम्म. साधारण इंडस मिरची कमी कवळ्यावर तोडावी का जास्त वजन झाल्यावर तोडावी? कसं मार्केटला ग्राहकांची पसंती कशी असते शिमला मिरचीला?
ग्राहकाची पसंती हा माल व्यवस्थित झाला असला साईजला कलर लस्टर बिस्टर आले तर ती पसंती होती.
हा. हम्म.
कवळ्या तोडले की त्याचा मार्केटवर राहत नाही आणि मार्केटला गेला ती मिरची मऊ मऊ पडते, नरम पडते.
नरम पडते. आता सध्या तुम्ही कुठल्या मार्केटला विक्री करताय?
त्यामुळे ते आता आम्ही सध्या जयपूरला विकतो.
जयपूरला. बरं, कोणाच्या म्हणजे काही मार्केट कमिटी किंवा संघ वगैरे कशा मार्फत पाठवताय?
नाही नाही, व्यापारी आहेत आमचे, डायरेक्ट व्यापारी.
डायरेक्ट व्यापारीच आहे.
आठ वर्षाला एकच व्यापारी, एकच व्यापारी.
आठ वर्ष झाले एकच व्यापारी. अरे वा. मुंबईला पाठवला का दिल्लीला वगैरे?
स्टार्टिंगला बाहेरचं मार्केट चालू झालं नाही तर मुंबईला पाठवतो.
आता सध्या रेट काय आहे
आता सध्या रेट कमी झालेला आहे, पंचेचाळीस पन्नासची लेवल आहे जागेवर.
किलोला? तरी जागेवर म्हटल्यावर तरी परवडण्यासारखं आहे. जास्त औषधांची फवारणी घेताय का?
नाही, रेग्युलर नाही घेत, एक आठ एक दिवसच असतो.
एक आड एक दिवस. म्हणजे ज्या बाबा कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय त्या पद्धतीने करताय.
हां,
कोणाचे कन्सल्टिंग न करताय? कोण आहे कन्सल्टिंग याला?
कन्सल्टिंगवाला कोण
म्हणजे आठ वर्षाचा तुमचा चांगला अनुभव यामध्ये तुम्हाला आलेला आहे.
अनुभव. हम्म.
आम्हाला एक सांगा की शिमला मिरची आता तुम्ही पावसाळी लावलाय, यानंतर पुन्हा शिमला मिरची लावताय त्याच प्लॉटमध्ये लावताय का जमीन बदलली जाते?
हम्म. जमीन बदलली जाते.
बरं, त्याचा कशा पद्धतीनं काही बरेच शेतकरी काय करतात की आहे तो बेड काढायचा आणि लगेच लावतात.
हा आहे ते बेड काढून रोटर मारून मारून मशागत बिशागत करून फक्त काय तो नांगरा लागत नाही, रोटर मारायचं, फणायचं आणि बेड उतरून ते बाकी कुठलं पीक लावायचं.
हम्म
टोमॅटो असू दे, तांबडी मिरची असू दे, तुमच्या हिशोबाने काही.
हम्म आता मल्चिंग केल्यामुळे भरणी करता येत नाही म्हणजे रोपांची, ज्यावेळेला झाडं मोठी होतात मग त्या आता अगोदर मल्चिंग नसायचं, मात्र शेतकरी भरणी करून घेत होता पॉवर टिलरनं.
हम्म. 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 हा पावर टिलर फोडतात ते.
मग आता मल्चिंग काय पॉवर टिलर फोडताय का तुम्ही?
नाही नाही, आम्ही का फक्त बेडची खालची माती लावून ते झाडाला फक्त माती लावतो.
माती लावता. हाच मल्चिंग पुन्हा वापरता येतो, दोन पिकं निघतात.
हो, दोन पिकं निघतात.
आता मिरची निघाल्यानंतर काय तुमचं प्लॅनिंग आहे त्यामध्ये लावण्यास?
लांबडी मिरची किंवा टोमॅटो किंवा टोमॅटो.
लांबडी मिरची किंवा टोमॅटो. माळव्यामध्ये कोणकोणती पिकं घेताय तुम्ही आतापर्यंत?
आता आम्ही लांबडी मिरची करतो, शिमला मिरची करतो, दोडका, कारली, वांगी, टोमॅटो एवढे पिकं करतो.
हम्म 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 आणि द्राक्ष बाग पण आहे.
द्राक्ष बाग पण.
कसा वेळ देताय? कारण तुम्ही एकटंच आहे का आणि घरच्या कशा पद्धतीने सहकार्य आहे?
वडील असतात, काका असतात.
वडील वेळ कसा देताय? कारण सात एकर शेती आणि ती पण संपूर्ण बागायत आहे आणि एवढा सगळा वेळ द्यायचा म्हणजे वेळ कसा देताय?
हो.
मेंटेन कसं असतं?
वेळ म्हणजे आता मेंटेन एक लेबल दोन लेबल असतात. औषध मारायला आम्हीच असतो आणि छाटणी आमची सप्टेंबरला असते, तो आम्ही जरा मार्केटिंग असतो, तो जरा माळव्याचे व्याप आम्ही कमी करतो.
हम्म मार्केटिंग करताय. हम्म औषध फवारणीसाठी कशाचा वापर करताय?
एस टी पी आणि ग हे करतो.
बरं, एस टी पीचा वापर करताय. गेले आठ वर्ष झालं तुम्ही मिरची करताय. आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगाल की मिरची कशा फायदेशीर आहे आणि कशा पद्धतीनं केलं तर फायद्यात जाईल, एक दोन शब्दात सांगा.
नियोजन व्यवस्थित केलं तर शेतीची परवडते.
हम्म बर,
नियोजन नाही आपलं नसलं तर मग घातल्या खर्च पण निघत नाही.
मेहनत, हा सगळ्यात महत्वाची मेहनत आहे, स्वतःहून राबायला लागते.
मेहनत खूप करायला लागते, मेहनत करायला लागते, स्वतः राबायला लागतं. लेबरचे लोकांना केलं तर मग काही उपयोग नाही.
सकाळी तुमचा दिवस कितीला सुरू होतो आणि कितीला संपतो?
आम्ही सकाळी तरी पण सहाला, संध्याकाळी झोपायला मग साडेनऊ दहा वाजता.
सहाला सुरू होतो. खूप छान माहिती गायकवाड साहेब तुम्ही दिला. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेळंकी येथील प्रगतशील शेतकरी अं, गायकवाड साहेब, ज्यांच्याशी आपण गप्पा मारल्या. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
एक्क्याण्णव अडुसष्ट चौतीस एकोणचाळीस ऐंशी.
हा. आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झालेली इथेच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.